आपण आज आहोत सोळशी ते सोनके रोडवरती. सदर ठिकाणी प्रचंड प्रमाणात खड्डे आहेत. गाडीवाला कळत नाही कुठून गाडी चालवावी. इथे प्रचंड अपघात झालेले आहेत, परंतु प्रशासनाचं सदर ठिकाणी दुर्लक्ष आजपर्यंत आहे. तर आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ या खड्ड्यांना जवळजवळ 3 वर्षे आलेत, तर त्याचा वाढदिवस इथे आम्ही साजरा करून शासनाचा निषेध करत आहोत. कापा cake. Day to you, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, dear Khadda. Happy birthday, dear Khadda.
1500 कोटी संमिश्र व्यवसायाचा टप्पा पूर्ण. छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था. तुमच्या टू व्हीलरचा स्पेशलिस्ट डॉक्टर, प्रभुकृपा ऑटोमोबाईल, वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अंजली कृषी पर्यटन केंद्र, तरडगाव. सुट्टीचा आनंद निसर्गाच्या सहवासात. प्रसिद्ध सूत्रसंचालक व वक्ते प्रकाश राजे. सोहळे अनेक, सूत्रसंचालक एक.